नमस्कार, मी मिलिंद महाडिक आणि तुम्ही पाहत आहात Lok Samachar 24 तास. राज्यात पावसाने जोर धरला असून अनेक जिल्ह्यांमध्ये जनजीवन विस्कळीत झाले आहे. हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानुसार अनेक ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. पाहूया या पावसाच्या काही ठळक बातम्या आणि त्याचे परिणाम. आजच्या ठळक बातम्या. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा कहर. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांत हवामान खात्याने रेड अलर्ट जारी केला आहे. गेल्या 24 तासांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. सावित्री, वशिष्ठी आणि पाताळगंगा नद्यांच्या पाणीपातळीत मोठी वाढ झाली असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई गोवा महामार्गावर दरड कोसळण्याच्या भीतीने काही ठिकाणी वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांतील घाटमाथ्यावर अतिवृष्टी झाली आहे. कोयना आणि पंचगंगा नद्यांच्या पाणीपातळीत वाढ होत असल्याने प्रशासन सतर्क झाले आहे. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पाण्याची आवक वाढल्याने काही धरणांचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. 2. मुंबई महानगर प्रदेशात जनजीवन विस्कळीत. मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू आहे. मुंबईतील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचले आहे. अंधेरी, हिंदमाता, सायन आणि कुर्ला यांसारख्या ठिकाणी पाणी साचल्याने वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. मुंबईची जीवनवाहिनी असलेली लोकल सेवा 15 ते 20 मिनिटे उशिराने धावत आहे, ज्यामुळे चाकरमान्यांचे हाल होत आहेत. समुद्राला मोठी भरती असल्याचा इशाराही देण्यात आला असून नागरिकांना समुद्राजवळ न जाण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. 3. विदर्भ आणि मराठवाड्यात दिलासादायक पाऊस. विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने हजेरी लावली आहे. या पावसामुळे खरीप पिकांना जीवदान मिळाले असून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मात्र नागपूर आणि औरंगाबाद सारख्या शहरामध्ये काही ठिकाणी पाणी साचल्याने नागरिकांची गैरसोय झाली. 4. प्रशासनाची सज्जता आणि नागरिकांना आवाहन. राज्याचे मुख्यमंत्री यांनी परिस्थितीचा आढावा घेतला असून सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सतर्क राहण्याचे आणि आपत्कालीन परिस्थितीसाठी तयार राहण्याचे आदेश दिले आहेत. NDRF आणि SDRFच्या तुकड्या संवेदनशील ठिकाणी तैनात करण्यात आल्या आहेत. नागरिकांनी गरजेशिवाय घराबाहेर पडू नये, जुन्या आणि धोकादायक इमारतींपासून दूर राहावे आणि कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन करण्यात आले आहे. पुढील 24 तास राज्यासाठी महत्त्वाचे असून आम्ही तुमच्यापर्यंत प्रत्येक अपडेट पोहोचवत राहू. पाहत रहा Lok Samachar 24 तास. धन्यवाद.